नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मन्या सुर्वेची खरी कहाणी. मनोहर अर्जुन सुर्वे उर्फ मन्या सुर्वे एक गँगस्टर होता. ह्याचा जन्म 8 ऑगस्ट 1944 मुंबई येथे झाला. हा एक भारतीय गुन्हेगार आणि गुंड होता. महाविद्यालयातून पदवी घेतलेल्या सुशिक्षित गुंडांपैकी तो एक होता आणि विद्यमान टोळ्यांना आव्हान देण्यासाठी आणि पराभूत करण्यासाठी तो प्रसिद्ध होता. सुर्वे हा धाडसासाठी आणि धोरणात्मक नियोजनासाठी प्रसिद्ध होता. एक तरुण आणि कीर्ती कॉलेजचा पदवीधर असताना सुर्वे हा एका खुनात अडकला होता, जो त्याने केला होता आणि त्याला येरवडा कारागृहात शिक्षा झाली होती. अवघ्या 2 वर्षाच्या कृतीत त्याच्या टोळीला इतके महत्त्व प्राप्त झाले की 2 दशकांहून अधिक काळ अंडरवर्ल्डवर राज्य करणाऱ्या पठाणांनी कोकणी भाषिक कासकर बंधू दाऊद आणि शब्बीर त्यांचे नाते त्यांची हत्या करण्यासाठी त्यांची मदत घेतली. शाबीर इब्राहिमच्या हत्येनंतर सुर्वेचे साथीदार एकामागून एक पडू लागले. त्यांची दखल घेत सुर्वे याने नेमते घेतले. त्यादरम्यान स्थानिक कायद्याची अंमलबजावणी, लक्षित हत्यांच्या हल्ल्यासह सतत जमाव हिंसाचार कमी करण्यासाठी ऑपरेशन्स तयार करत होती. विशिष्ट निरीक्षक YD Bhide यांच्यासह निरीक्षक इसाक बागवान आणि राजा तांबट यांना सुर्वे यांना पदावरून हटवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. सुर्वे यांना 1982मध्ये महाराष्ट्र पोलिसांनी ठार मारले, जे मुंबईतील पहिले चकमकीत हत्या म्हणून ओळखले जाते. 11 जानेवारी 1982 रोजी सुर्वे यांनी वडाळा येथील आंबेडकर कॉलेज जंक्शन येथून टॅक्सी केली. मुंबई पोलिसांना दाऊद इब्राहिमकडून सुर्वे आंबेडकर कॉलेज जंक्शनजवळील ब्युटी पार्लरमध्ये येणार असल्याची माहिती मिळाली होती. शूट आउट ॲट वडाळा या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे त्याची मैत्रीण विद्याने त्यावेळी त्याचा ठावठिकाणा उघड केला होता, असाही सिद्धांत आहे. दुपारी 1:30च्या सुमारास क्राईम ब्रांचचे 18 अधिकारी 3 टीममध्ये विभागून त्यांच्या येण्याची वाट पाहू लागले. 20 मिनिटांनंतर सुर्वे त्यांच्या मैत्रिणीला विद्याला घेण्यासाठी टॅक्सीतून बाहेर पडताना दिसला. अनेक माणसे त्याच्याजवळ येऊन पोझिशन घेत असल्याचे लक्षात आल्यानंतर सुर्वेने त्याचे केबिल आणि स्कॉट रिव्हॉल्वर बाहेर काढले. मात्र तो गोळी झाडण्याआधीच पोलीस अधिकारी राजा तांबट आणि इसाक बागवान यांनी त्याच्या छातीत आणि खांद्यावर 5 गोळ्या झाडल्या. सुर्वे यांना घटनास्थळावरून खेचून ॲम्ब्युलन्समध्ये बसवण्यात आले. ही चकमक म्हणजे सुर्वे यांच्या शहरी गुन्हेगारीचा शेवट होता. दाऊदचा भाऊ शब्बीर याच्या हत्येमध्ये त्याचा सहभाग असल्याने हा प्रकार घडला.
सुर्वे यांचा मृत्यू मुंबईतील पहिला रेकॉर्डेड एन्काउंटर किलिंग म्हणून ओळखला जाऊ लागला. 1980च्या दशकाच्या उत्तरार्धात चकमकीत हत्यांचे प्रमाण वाढले आणि 1993च्या मुंबई बॉम्ब ब्लास्ट नंतर ते वाढले. 1982 ते 2004 पर्यंत एकूण 622 कथित गुन्हेगार पोलीस चकमकीत ठार मारले गेले. आपल्याला मन्या सुर्वेची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.